हाय, मी अदिती आणि तुम्ही विचार करत असाल की हा असा व्हिडिओ का टाकला आहे, म्हणून हे बघा. हे सगळं तुम्ही येत्या व्लॉग्समध्ये बघणार आहात, पण आम्ही तिथे कसे पोचलो, प्लॅनिंग कसं झालं हे आधी बघूयात. So let's go back. So ही आहे मी माझ्या फायनल ज्युरीला जाताना.
And here we go for our final shoot. Tensed, nervous, happy, सगळे इमोशन्स आहेत आता. आणि तिकडे ज्युरी चालू झाली आहे. Let's hope for the best.
घरी आल्यावर हेअर वॉश करून मी माझ्या बॅकपॅकिंगसाठी बसले होते आणि ही माझ्या रूमची कंडिशन होती. उफ, सकाळी 7ला घर सोडायचं असं ठरलं होतं आणि आम्ही इथे आहोत 8 वाजता गाडीत बॅग्स टाकत होतो. जितकं सुंदर वेदर होतं तितकेच बाबा चिडले होते, कारण घरातून निघायलाच उशीर झालेला. पण हा रेनबो बघून ना मला तर असं वाटलं होतं की नाही नाही, everything is going to be fine. And guess what, आम्ही टायमात पोचलो, पण बाबांनी आम्हाला जरा ऐकवलं. पण ठीक आहे, 6 वर्षानंतर आम्ही तसंही ट्रिपला चाललो होतो. ह्या दोघांना त्या एअरपोर्टवर थंडी वाजायला लागली होती. बाबा मागे म्हणतात मला खूप टेन्शन आलं होतं, बट अंत भला तो सब भला. आत्ताशी तर ट्रिपची सुरुवात आहे, अजून तर बाबांचा ओरडा ऐकायचा आहे. बट ते जाऊ देत. सगळ्यात इम्पॉर्टंट, आमचे बॅग्स ओव्हरवेट नव्हते, सो आम्हाला काही चार्जेस भरावे लागले नाहीत, कारण मी वाटेल ते जे दिसेल ते भरलं होतं. चला आता जाऊयात ब्रेकफास्ट करायला. आमची अशी मोठी ट्रिप माझे 10चे बोर्ड्स झाले तेव्हा झाली होती. तेव्हा मी काश्मीरला गेलो होतो. आता मी एक इंटिरियर डिझायनर आहे, जिची फायनल एक्झाम कालच झाली आणि आज ती फिरायला निघाली आहे. इथे परी बाबांना सांगत होती, आम्ही तिघे एकत्र बसू, तुम्ही दोघं एकत्र बसा. बाबा म्हणाले, मला तू लगेज सेक्शनमध्ये जरी बसवलंस ना तरी चालेल. घरून एअरपोर्टपर्यंत पोहोचस्तोवर कोणीही काही बोललं नाही, कारण सगळ्यांना टेन्शन आलं होतं. पण आता सगळे मस्त हसतायत.
ह्याने चालणार जाणार होता.
ही होती आमची फ्लाईट, अकासा एअरलाइन्स.
हा,
आम्ही तिघं जरा ओव्हर एक्सायटेड होतो, कारण जेव्हा आम्ही काश्मीरला गेलो होतो तेव्हा हे दोघं खूप लहान होते आणि मी पण 10thमध्ये होती.
तो वाला उडणार आहे इंडिगो. तो चाललाय उडायला.
आता टेन्शन नव्हतं माझ्या डोक्यावर अभ्यासाचं, सो मी फुल ऑन मजा करणार हे माझं ठरलं होतं.
भाई उडच्या उडच्या काले का.
आम्ही एक्सपेक्ट करत होतो की हे इंडिगो एअरलाइन्सचं जे विमान आहे ते उडेल, पण ते पार्क होत होतं. मला लहानपणापासूनच एरोप्लेन्स खूप फॅसिनेट करतात. मला लहानपणी पायलट बनायचं होतं, पण माझ्या चष्म्याने घोळ घातला.
आता पार्क होतोय.
अरे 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 अरे, ते बघा उडालं विमान. वाव. खाऊन झाल्यानंतर सगळ्यांचा मूड मस्त झालेला. आता कोणाला काही टेन्शन नव्हतं, कारण आमचं विमान आम्हाला सोडून गेलं नाही आहे. इथे मी माझं तिकीट त्यांना चेक करायला दिलं आणि आता आम्ही आमच्या एअरक्राफ्टमध्ये एंटर करणार आहोत. So let's go. आमचे मॅक्झिमम को पॅसेंजर्स बेंगॉलला चालले होते आणि त्याच्यामुळे फ्लाईट फुल होतं.
कसं वाटतं तुला विंडो सीट? तुला ह्या ट्रिप कडून काय वाटतं? तू या ट्रिप कडून काय एक्सपेक्ट करते बाबा? म्हणजे तुला काय वाटतं, ही ट्रिप कशी असायला पाहिजे? मस्त मस्त मस्त. म्हणजे तुझं असं काहीतरी इमॅजिन केलं असेल ना, ही ट्रिप कशी असेल काय? काय नाही. तुला मज्जा करायची आहे का नाही? करायची ना. करायची आहे? किती करायची? आणि मग प्रोजेक्ट लिहून झाले का तुझ्या स्कूलचे? गेलं प्रोजेक्टचं नाव लिहिलं. ओके बाबा, what are your reviews trip बद्दल? म्हणजे काय विचार केलाय ट्रिपचा, कशी असायला पाहिजे काय?
सुंदर ट्रिप होणार आहे. फक्त तुम्ही रोज लवकर उठा आणि पळत सुटा.
लवकर उठा आणि पळत सुटा हे वाक्य माझ्यासाठी होतं, कारण मी कधीच लवकर उठत नाही. येस बाबा, मी एक्सेप्ट केलं आहे, मी नाही उठत, कारण नाहीच उठत. <laughs> चला, विमान उडालं. विमान उडताना पोटात होणाऱ्या ज्या गुदगुल्या आहेत ते फिलिंग कोणीच कधीच एक्सप्रेस नाही करू शकत. किती भारी वाटतं ना. गर्दीमुळे कॉम्पॅक्ट वाटणारी मुंबई आकाशातून बघताना किती मोठी दिसते. मला कायम एक प्रश्न पडायचा की विमानात बसल्यावर जेव्हा बाहेर पाऊस पडतो तेव्हा विमानावर पाणी पडतं की नाही? याचं उत्तर या ट्रिपमध्ये मला मिळालं. कारण मुंबईमध्ये तर क्लिअर वेदर होतं, पण जसं जसं आम्ही मुंबई सोडू लागलो तसं तसं काळे ढग, फॉगी वेदर आणि पाऊस ह्याचा सगळ्याचा अनुभव आला. आणि सगळ्यात जास्त जर अनुभव आला असेल तर तो म्हणजे टर्ब्युलन्सचा. याच्या आधी कधीच टर्ब्युलन्स अनुभवलं नव्हतं, यावेळेस टर्ब्युलन्सचा पण अनुभव घेतला. या ट्रिपची प्लॅनिंग माझ्या वाढदिवसाच्या दिवशी झाली, म्हणजे अगदी मे एंडिंगला.
आम्ही रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो होतो आणि माझं फायनल इयर असल्यामुळे मी फक्त जेवणापुरताच ह्यांच्या हातात सापडायची. बाकी वेळ मी कम्प्लिटली फोकस करत होती माझ्या फायनल इयरवर. ॲज अन इंटिरियर डिझायनर खूप कामं असतात तुम्हाला. It's not only about colours. So त्याच्यामुळे जेव्हा ठरलं की आपण फिरायला जातो आहे, तेव्हा पहिले शॉपिंग करू, बॅकपॅकिंग करू की माझ्या फायनल सबमिशन आणि ज्युरीची तयारी करू, हे जे सगळं कन्फ्युजन होतं ते सॉर्ट आऊट करणं खूप इम्पॉर्टंट होतं आणि ते लास्ट मोमेंटपर्यंत मला जमत नव्हतं. माझी बॅग पॅकिंग रात्री 3 वाजता संपली आणि त्यानंतर मी झोपले आणि 8 वाजता आम्ही गाडीत बसून निघालो होतो. हे सगळं मॅनेज करून जेव्हा फायनली ते विमान उडालं आणि आम्ही लँड होणार होतो हे कळलं, तेव्हा मनात होती फक्त शांतता आणि खूप सारी एक्साइटमेंट. मी जवळजवळ 2 महिने झोपली नव्हती. का? कारण माझं फायनल इयर होतं आणि मला टाईमात जेवढं आहे तेवढं काम संपवून एक्स्ट्रा कामही करून दाखवायचं होतं. हे माझं स्वतःचं स्वतःसाठी असलेलं टार्गेट होतं. आता हे सगळं करत असताना शॉपिंग करायची होती, ती केली. पॅकिंग तर मी लास्ट मोमेंटच केली, पण सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे माझं टार्गेट. मी माझं सगळं काम वेळेच्या आत संपवून एक्स्ट्रा काम देखील घेऊन जेव्हा ज्युरीसाठी गेली आणि त्या ज्युररला जेव्हा तुमचं काम आवडतं आणि त्या ज्युररच्या चेहऱ्यावर जी एक स्माईल असते ना, ती स्माईल घेऊन मी ह्या ट्रिपला आली होती. पण माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे झोप, ती मात्र मी कुर्बान केली होती. त्यामुळे विमानात बसल्या बसल्या थोड्या वेळातच मी झोपून गेली होती. विमान आता बागडोगरामध्ये लँडच होणार होतं आणि आमची एक्साइटमेंट टॉप लेवलला पोचली होती. आमची ही टूर एका ट्रॅव्हलिंग कंपनीच्या थ्रू झाली आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी गाड्या सगळं त्यांनी ऑलरेडी मॅनेज केलं होतं. आणि हा व्हिडिओ हा एक ट्रान्झिशन व्हिडिओ होता. त्याचं पुढे काय झालं हे तुम्हाला नंतर सांगते. चला आधी बाबांचं ऐकूयात. बाबांचं एकच म्हणणं होतं की आपण बाहेर काहीतरी बघायला आलो आहे तर ते बघा, घरी तर आपण रोजच झोपतो, एन्जॉय करा आणि थोडं लवकर उठा. हे सगळं माझ्यासाठी होतं. मला इथल्या रिक्षा खूपच आवडल्या होत्या. इतक्या क्यूट, कॉम्पॅक्ट आणि सायलंट होत्या की काय सांगू. परीला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट होती ती टायगर बघण्याची. तिने बाकी काही नाही पण मला टायगर बघायचा आहे जंगल सफारीमध्ये एवढी इच्छा सांगितली होती.
जंगल सफारी करायची मला.
अशी अशी काय असते ट्रिप? काय एक्सपेक्टेशन आहे? बोल. सगळी ट्रिप तुझ्यावर अवलंबून आहे.
सगळ्यांनी ठरवलंच होतं मला टार्गेट करायचं.
झालंय बोलून मला.
आईनी एका वाक्यात उत्तर दिलं, पूर्ण ट्रिप तुझ्यावर अवलंबून आहे.
ब्रेक पाहिजे होता, जो भेटलेला आहे 4-6 वर्षानंतर.
माझं या ट्रिपकडून एकच एक्सपेक्टेशन होतं, ते म्हणजे रिलॅक्सेशन, ज्याची मला सगळ्यात जास्त गरज होती.
फिरायचे
आता तुम्हाला पुढचा Vlog आल्यानंतर कळेलच की मला रिलॅक्स्ड फील झालं की नाही ते.
काय बोलायचं.
मी मागे म्हणते, खूप फोटोज काढूयात, व्हिडिओज करूयात आणि ते अपलोड करूयात. आत्ता आम्ही पोहोचलो होतो सिलिगुडीमध्ये.
या ट्रिपला नीट एक्सपिरियन्स आला.
इकडे आम्हाला लंच करायचं होतं आणि त्यानंतर लगेच निघायचं होतं पुढच्या प्रवासासाठी.
नाही तर काय
इथलं जेवण खरंच सुंदर होतं, पण आपल्या महाराष्ट्रातल्या जेवणाची सर कुठल्याही जेवणाला नाही. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. माहिती आहे पूर्ण वेळ आपण हवेत होतो किंवा रस्त्यावर होतो, पण पुढचा Vlog एक्सायटिंग असणार आहे. तर भेटूयात, बाय.